कशी आवरली रूम सांगा तुम्ही. हे बघा, सगळे आवरली बरं का, फक्त फ्रीजवर तो पसारा राहिला आहे ना, तो उद्या थोडा साईडला ठेवायचा आहे. Hi bye bye. मी आठ पंधरा दिवसापासून गावाला होते, त्यामुळे बघा घरात एवढा पसारा झालेला आहे. माझ्या नवऱ्याने ही काल का कधी खिचडी करून खाल्लेली आहे, ते सुद्धा तसंच पडलेलं आहे. नेमकं मी आले, पाणी नाही आहे. आता तरी घासायचा प्रयत्न चालू आहे. हे बघा, हे असं करून ठेवलेले आहे. पाऊस आला होता म्हणून हे गहू बाहेर होते, ते पाऊस आला म्हणून ते घरात घेतले. असा पसारा झालेला आहे. हे बघा, इकडं सारा टेबल असा पूर्ण गचटून भरलेला आहे. तरी आता हे आवरण्यास मला नेमकं किती दिवस जाऊ शकता मी काही सांगू शकत नाही. आणि त्याच्यात आदू शेटचा आहे पाय, असं रडायचा कार्यक्रम चालू आहे. आम्ही रात्री आलेलो आहे. तर हे बघा, हे असा पसारा पडलेला आहे. हे बघा, असं चालू आहे. आता काय करणार, नवऱ्याने जशी हालत केली तशी राहावं लागेल आणि काढावं लागेल घाण. किचन पण इतकं खराब झालं आहे ना, मला करमतच नाही आता, पाहावंच वाटत नाही, कशा बघावंच वाटत नाही. हा काय करू तुम्ही सांगा. आत्ताच किचन आवरलं, भांडे घासले, दुसरा पसारा आवरायचा चालू आहे आणि याचं रडायचं काम चालू आहे. एवढे बिस्किट खाली पांगून ठेवले तरी हाच लागतं, तोंड असं त्याचं बंदच नाही राहत. ही मेथीची भाजी केली आहे, या पोळ्या आणि हा भाजीपाला आणलेला घरून, मिरच्या आहे, टमाटे, कोथिंबीर, एवढंच आहे. आणि ही तिळाची चटणी बनवून आणलेली घरून, ती एखाद्या डब्यात ओतून ठेवावं लागेल.
माझ्या नंदेची मुलगी आहे ना, तिची अचानक तब्येत बिघडली आहे, म्हणून आम्ही सिन्नरला चाललेलो आहे. आणि हे सिन्नरचा घाट लागतो इथून, आणि हा घाट आहे ना खरंच छान आहे, बघायसारखं आहे, म्हणून मी हा व्हिडिओ काढला. काय आता सगळंच राहून गेलं. आता निघालो आहे सिन्नरला. तिथं काही रस्त्याचं काम चालू होतं आणि कुतुशेटमध्ये आलेले होते. आम्ही मग तिला भेटायला चाललो होतो. बघा सिन्नरचा घाट, आणि हे इथून नाशिकवरून निघल्यावरच होतं बरं का. तो तो व्हिडिओ आधी काढला होता मी, पण आठवण नाही राहिली म्हणून हा आधी टाकला, तो नंतर टाकला. गावाहून आल्यावर आहे ना थोडी तब्येत पण बिघडली, मला खोकला येतोय, आदूला पण खूप सर्दी झालेली आहे. आणि सिन्नरला आम्ही मुक्कामालाच राहण्यासाठी गेलो.
तिथून आल्यावर हे बघा, हे डबे मी आता घासलेले आहे आणि हा वरती पसारा पडलेला आहे.
आवरलेला कार्यक्रम.
काही डब्यातले कुरडया, पापड पिशवीत ठेवले, हे काही डाळ आहे, असे हे सगळं मी आता घासून काढले. उद्या हे रॅक पुसून आणि तिथं लावून द्यायचं. किचन पण आवरलं आहे, इकडचं पण थोडा पसारा आवरला आहे. बघू आता उद्या काय काय होतं. पण ही रूम जरा चेक करायची, म्हणजे चेंज करायची भारीवाली. बाय, गुड नाईट, झोपा आता. हे डबे मी रात्री घासलेले, खरंच खूप वेळ होतो. बघायचं तुम्हाला आहे बा. माझा हा नवऱ्याचा मोबाईल आहे. साडेबारा वाजले आणि आता इथं पुढं मी मोबाईल बघून मग झोपन. सगळे झोपलेले. आमचे शेठ तर घोरते घोरते. <laughs> Bye, good night.
हा व्हिडिओ तिसऱ्या दिवशीचा आहे बरं का.
हॅलो, कुकरमध्ये मी आता वांगे, डाळ आणि इकडे भात एवढ्या गोष्टी लावणार आहे.
तीन दिवस मला एवढं आवरायला लागलं.
तर हे बघा, मी आधी डाळ ठेवत आहे. ही डाळ ठेवली, हा भात. हे व्यवस्थित लागत का बरं नाही? लागलाय डब्बा. काही हे डब्बे माझे नाही आहे, शेजारच्या ताईकडून आणले. हे काय केलं, त्याच्यावरतून हे वांगे, हे थोडं गरम झालं आहे, असं लावायचं. आता याचं झाकण लावून घ्यायचं, बघू काय काय होतं. वांग्याला ना थोडं तेल लावून घ्यायचं आहे, जास्त नाही, फक्त असा हात फिरून घ्यावा लागतो. हॅलो, हे बघा झालं, आवरलं आहे सगळं. हे मी आज संध्याकाळी केलेलं आहे, म्हणजे डबे रात्री घासले, सकाळी घासले, ते वाळवले, लावून दिले. ही पण रॅक साफ केली आहे ग्लासवाली, ही राहिलेली आहे ती उद्या करायची. आता सगळं आवरलेलं आहे, आता झोपायचं आहे. तर सगळ्यांना गुड नाईट, स्वीट ड्रीम. गोल्डनवाले डब्बे भरपूर दिवसापासून घासायचे होते, घासूनच नाही झाले, पण आता एकदम भारी घासलेले. आणि तुरीची डाळ आणि मुगाची डाळ आपल्याला कंटिन्यू लागती आणि डब्बे रोज रोज काढायला खूप खराब होतं, म्हणून मी ती बरण्यामध्ये भरली आहे. आणि पंचवीस रुपये फ्री डाळ जर घ्यायची असेल तर फक्त पंचवीस रुपये फ्री, <laughs> पण म्हणजे एक किलो मागं पंचवीस रुपये फ्री, अशी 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 डिमांड आहे आपली. चालेल, बाय बाय. सो जाओ अब मुन्ना भाई, ओ मुन्ना भाई सो जाओ.
Hello, good night, bye. कशी आवरली रूम सांगा तुम्ही. हे बघा, सगळे आवरली बरं का, फक्त फ्रीजवर तो पसारा राहिला आहे ना, तो उद्या थोडा साईडला ठेवायचा आहे. Hi, bye bye.